मुर्ख माणसाची लक्षणे. नंबर 1, जिथे वारंवार अपमान होतो तिथे जाणारा मनुष्य महामूर्ख असतो. नंबर 2, आमंत्रण नसतानाही निर्लज्जपणे जाणारा मनुष्य महामूर्ख समजावा. नंबर 3, जो व्यक्ती करतो थोडं पण बोलतो फार तो एक मूर्ख असतो. नंबर 4, जो दुसऱ्यांच्या दुःखाने आनंदी होतो त्याला मूर्ख समजावे. नंबर 5, कोणत्याही गोष्टीवर विनाकारण हसणाऱ्या व तर्कसंगत न बोलणाऱ्या माणसाला लोक मूर्ख समजतात. नंबर 6, स्वतःचे काम सोडून दुसऱ्याचे काम करणारा व त्यातच रस घेणारा महामूर्ख असतो. नंबर 7, मित्रांना सोडून शत्रूची संगत करणारा मूर्ख असतो. नंबर 8, कोणत्याही प्रकारचे ज्ञान नसताना मोठ्या मोठ्या थापा मारणारा मूर्ख असतो. नंबर 9, दरिद्री असूनही हवेतच मोठ्या मोठ्या योजना आखणारा मनुष्य मूर्ख असतो. नंबर 10, कोणतेही कष्ट कोणतेही काम न करणारा तरीसुद्धा श्रीमंत बनण्याची इच्छा ठेवणारा महामूर्ख असतो. नंबर 11, जो स्वतः चूक करतो आणि त्याच्या चुकीचे खापर दुसऱ्याच्या माथी फोडतो तो मूर्ख असतो. नंबर 12, स्वतःजवळ असणाऱ्या गोष्टींचे मोल नसणारा आणि जे नाही त्याच्याच मागे धावणारा महामूर्ख असतो. नंबर 13, स्वतःतील क्षमता आणि सामर्थ्य न ओळखता आयुष्य जगणारा मूर्खच समजला पाहिजे. नंबर 14, खिशात हात घालून अक्कड दाखवत बोलणाऱ्याला मूर्ख समजावे. नंबर 15, वृद्ध ज्येष्ठ व्यक्तींसमोर ज्ञानाचा तोरा मिरवणारा महामूर्ख असतो. नंबर 16, ज्ञान, पैसा, सत्ता, बळ, पुरुषार्थ यापैकी काहीही नसताना जो गर्व करतो त्याला मूर्ख समजावे. नंबर 17, स्वतःलाच मोठं समजणारा आणि पैसा व आयुष्यावर भरोसा ठेवणारा मूर्ख होय. नंबर 18, कुटुंबीय व मित्र यांच्यासोबत जो कपट करतो त्याला मूर्ख म्हणावे. अशी लोक जर तुमच्या आसपास असतील तर वेळीच सावध व्हा, कारण अशा लोकांमुळे समाजात तुमची प्रतिष्ठा कमी होण्याची शक्यता असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.